नमस्कार, मी कल्पना. चला नवीन एक रेसिपी घेऊन आलेली आहे. आता इथे बघा कुरडया बनवायचे आपल्याला आणि ते आपण अगदी एकाच दिवसामध्ये कुरडई बनवायची आहे. अजिबात आपल्याला गहू भिजत घालायचे नाही किंवा दळायचे नाही किंवा चीक आपल्याला रात्रभर ठेवायचं नाही. खूप सोपी पद्धत आहे, झटपट आपली एक दिवसात कुरडई तयार. आता इथे कुरडया पण छान झालेल्या आहे, बघू शकता. नेहमी आपण आहे ना 3 दिवस भिजत घालतो गहू, नंतर ते दळतो, नंतर तो चीक आपण रात्रभर ठेवतो, नंतर त्याच्या चौथ्या दिवशी कुरडई बनवतो. तर आपण आज तसं नाही करणार. चला रेसिपी संपूर्ण बघा. इथे बघा एक कपडा बांधून घेतलेला आहे भांड्याला किंवा टोकरीला. आता इथे आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, पण गव्हाचं पीठ आहे ना एकदम असं बारीक दळलेलं पाहिजे. आता गव्हामध्ये फरक असतो आणि म्हणजे काही गहू खूप लाल असतात, त्याच्यामुळे थोड्याशा कुरड्या लाल येऊ शकतात. आता माझे गहू थोडे लालच आहे. चला इथे बघा पीठ भरलेलं होतं 1.5 वाटी, तर त्याचं मी 3 वाटी पाणी घालून पिठामध्ये हे बघा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण आहे ना थोडासा तुरटीचा खडा घालू आणि हे पीठ आहे ना भिजवलेलं रात्रभर झाकून ठेवू. सकाळ झालेली बघा, आता त्याच्यावरती ना हे बघा ही तांब असते ना ती आलेली आहे, बघू शकता. म्हणजे हे वरचं पाणी आपल्याला ओतून द्यायचं आहे. आता मी रात्रभर भिजत ठेवलं तर हे आणि हलक्या हाताने ओतायचं. हे बघा हे पाणी पाणी काढून घ्यायचं आणि खाली आपला हा चीक बसलेला आहे. चला आता त्याच्यानंतर आपल्याला हे मोजून घ्यायचं असतं. हे बघा आता हे पातळच आहे, तुमचं जास्त घट्ट असेल ना तर पाण्याचं प्रमाण सांगते तुम्हाला. आता माझं थोडंसं पातळ आहे, बघू शकता. हे बघा जसं आपण इडलीचं बॅटर वगैरे बनवतो तसं आहे माझं. त्याच्यामुळे आता इथे बघा एक छोटं पातेलं घेतलं आहे, ते मोजून घेतलं तर हे पूर्ण एक पातेलं भरलेलं आहे, बघू शकता. आता मी काय करणार आहे, याचं आहे ना अर्धच पातेलं पाणी घेणार आहे, कारण का हे माझं पीठ पातळ आहे, बघू शकता. तुमचं जास्त घट्ट असेल ना तर तुम्ही एक पातेलं किंवा पाऊण पातेलं घ्या. त्याच्यातली तुरटी बघा काढून घेतलेली मी. आता इथे बघा त्याच भांड्यानं आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. हे बघा आता इथे ना त्याच पातेल्याने मी हे बघा अर्ध पातेलंच पाणी घेतलेले, कारण का माझं जे चीक आहे ना जो आपण भिजवला ते जास्त पातळ आहे म्हणून मी अर्धीच हे पातेलं पाणी घेतलेले. त्याच्यात थोडंसं मीठ घालून घेऊ आणि अगदी पाव चमचा पापडखार घालायचा आहे, नाही घातला तरी पण चालतो. उकळी आलेली आहे.
आपल्याला आता एक हाताने हे पीठ ओतायचं आहे आणि एक हाताने आपल्याला असं मिक्स करायचं आहे. बघू शकता माझं पीठ एवढं पातळ आहे. तुमचं जास्त घट्ट असेल तर मी तुम्हाला सांगते, ज्या भांड्यांना तुम्ही पीठ मोजून घेतलं ना भिजत घातलेलं, त्याच भांड्यांना पाऊण वाटी पाणी घ्यायचं आहे किंवा पाऊण वाटी घ्या किंवा पातेलं घ्या, काही पण. हे बघा, नाही तर जेवढं पीठ असेल तेवढंच पाणी घेतलं तर पीठ पातळ होऊ शकतं. बघू शकता. हे बघा, आता आपल्याला हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. चला आता त्याच्यानंतर इथे ना आपण झाकण ठेवू. हे बघा, इथे झाकण ठेवलेलं आहे आणि आपण आता हे 2-3 मिनिटांनी परत बघू. हे बघा, अजूनही थोडंसं पातळच आहे, बघू शकता. म्हणून मी तुम्हाला परत परत सांगते की पीठ थोडं पातळ असेल तर पाणी त्या पिठापेक्षा अर्धच घ्या आणि पीठ तुमचं घट्ट असेल चीक तर तुम्ही थोडंसं पाऊण वाटी किंवा पाऊण पातेलं घेतलं तरी चालेल. चला इथे बघा, परत बघितलेलं आहे मी, थोडंसं घट्ट झालेलं आहे, म्हणजे शिजत आलेलं आहे. आता थंड झाल्यावर तो छान घट्ट होत येईल. आता इथे बघा, माझे गहू जास्त लाल आहे, त्याच्यामुळे लालच चीक थोडासा तयार झालेला आहे. असो, काही फरक नाही पडत. चला इथे बघा, हा सोऱ्या घेतलेला आहे आपण, शेव पाडतो तोच. आता त्याला थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता हे चीक भरायचा आहे थोडा थोडा. आता तो गरम आहे अजून, एकदम थंड झाला ना तर तो घट्ट होईल थोडासा. चला आता इथे आपण आहे ना कुरडई पाडून घेऊ. हे बघा, आता मी काय करते, प्लॅस्टिकवरती कुरडया अशा करून घेते आणि नंतर ते आपल्याला उन्हामध्ये ठेवायचे आहे. आता तुमच्या मनाने मोठ्या करा किंवा छोट्या करा. हे बघा, चला आता इथे बघा कुरड्या सगळ्या अशाच करून घेते. आता तुमच्याकडे प्लास्टिक नसेल तर तुम्ही अशा ताटामध्ये पण करू शकता, तुमच्याकडे म्हणजे तुम्हाला कमी करायचे असतील तर. हे बघा, इथे करून घेतलेले आहे मी. आता ताटामध्ये पण मी तुम्हाला करून दाखवते. ताटाला थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपण अशी कुरडई करायला सुरुवात करायची. बघू शकता. चला इथे सगळ्या करून घेते मी, नंतर सुकल्यावर दाखवते. 2-3 दिवस आपल्याला उन्हात वाळवायचे आहे. बघू शकता, वाळवलेले आहे 2-3 दिवस मी उन्हामध्ये कडक अशा. आता आपण तळून बघू. हे बघा, बघू शकता, छान फुललेली आहे कुरडई. हे बघा, चला अजून मी एक तळून दाखवते. आहे की नाही एक दिवसामध्ये आपल्या कुरडया तयार. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप धन्यवाद.